पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे थकीत पगार, व्यापाऱ्यांची थकीत देणी मिळावी यासाठी पुण्यातील साखर आयुक्त संकुल कार्यालयाबाहेर मागील 5 दिवसांपासून सभासद, सेवानिवृत्त कर्मचारी व व्यापारी यांचे आमरण उपोषण सुरू असून आज उपोषणाच्या पाचव्या दिवशी उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली असून या उपोषणामधील किरण घोडके, संतोष भालेराव यांची प्रकृती खालावली असून त्यांनी उपचाराला नकार दिला आहे. 347 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप विठ्ठलच्या सेवानिवृत्त कामगार व व्यापाऱ्यांनी केला असून त्याविरुद्ध विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचारी, व्यापारी यांनी पुणे साखर आयुक्त कार्यालय, शिवाजीनगर, पुणे या ठिकाणी काल नग्न आंदोलनही केलं होतं. कारखानाध्यक्ष व संचालक मंडळ यांनी राष्ट्रीय सहकार विकास निगम अर्थात NCDC यांच्याकडून मिळालेल्या निधीचा हिशोब देण्याची मागणी करत मागील अनेक दिवसांपासून किरण घोडके, संतोष भालेराव यांच्यासह विठ्ठल सहकारी साखर कारखाना येथील सेवानिवृत्त कर्मचारी यांनी उपोषण सुरू केले. आज उपोषणाच्या पाचव्या दिवशी उपोषणकर्ते किरण घोडके, संतोष भालेराव यांची प्रकृती खालावली असून डॉक्टरांनी तपासणी केली असता घोडके, भालेराव यांची साखर कमी झाली असून त्यांना उपचाराची गरज असल्याचे सांगितले. मात्र उपोषणकर्ते किरण घोडके, संतोष भालेराव यांनी जोपर्यंत सेवानिवृत्त कामगारांच्या खात्यावरती त्यांचे पैसे मिळत नाहीत आणि त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषणावर उठणार नाही आणि उपचार घेणार नाही असं म्हणत त्यांनी उपचाराला नकार दिला आहे. या संपूर्ण प्रकरणात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील व संचालक मंडळ हे नेमकी पुढची काय भूमिका घेणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
साधं काही असलं तर आपण देऊ शकतो. आता शुगर कमी झाली तर आपल्याला तिकडे जाऊनच लावावं लागतं, कारण की सलाईन वगैरे लावावं लागते त्यांना. आम्हाला नाही लावता येणार. आपली ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे, आम्ही ट्रान्सपोर्टेशनसाठी आलो आहे तुमच्या. की तुम्ही म्हणलं की तुम्हाला इथे जर हे असेल, तुम्हाला जर ते लागेल तर मग तुम्हाला जिल्हा रुग्णालयातून कोणत्या तरी डॉक्टरांना बोलवावं.
डॉक्टर, काय परिस्थिती आहे डॉक्टर?
शुगर कमी झाली आहे.
शुगर कमी झाली. काय करावं लागेल?
आपल्याला सलाईन लावावं लागेल त्यांना आणि दवाखान्यात घेऊन जावं लागेल.
दवाखान्यात घेऊन जावं लागेल. किरण, दवाखान्यात घेऊन जायचं. जिल्हा रुग्णालयात सोय करतो.